नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वनपरिक्षेत्र अधिकारी तथा लागवड अधिकारी, सामाजिक वनीकरण परिक्षेत्र आर्वी यांच्याद्वारा जागतिक वनदिनाचं औचित्य साधून तालुका स्तरावर हरित सेना शाळेमधील विद्यार्थ्यांकरिता चित्रकला स्पर्धेचं आयोजन येथील कृषक कन्या विद्यालयात करण्यात आलं होतं. चित्रकला स्पर्धेकरिता तालुक्यातील कृषक कन्या विद्यालय, गांधी विद्यालय, नगर परिषद आर्वी, मॉडेल हायस्कूल रोहणा, कृषक इंग्लिश विद्यालय आर्वी, कन्नमवार विद्यालय आर्वी अशा विविध शाळेतील 100हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी प्राथमिक गटातून प्रथम क्रमांक कृषक कन्या विद्यालयातील कल्याणी प्रकाश खंडार, वर्ग सातवा, तर द्वितीय क्रमांक श्रेया श्रीकांत डकरे, वर्ग सातवा, तसेच माध्यमिक गटातून प्रथम क्रमांक मनस्वी ललित क्षीरसागर, वर्ग 8 या विद्यार्थिनींनी प्राप्त झालाय. तसेच स्पर्धेनंतर आयोजित बक्षीस वितरण समारंभामध्ये अध्यक्ष म्हणून लाभलेल्या कृषक कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अनघा कदम तसेच प्रमुख अतिथी वनपरिक्षेत्र अधिकारी कोमल जाधव तसेच M M Kadve, RP Kawale, PB Kanoje, PS Mohammed, KN Thackeray इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये यशस्वी विद्यार्थिनींना रोख रक्कम व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यानंतर मान्यवरांनी विद्यार्थ्यांना जागतिक वन दिनाचं महत्त्व समजून सांगितलं व यशस्वी विद्यार्थ्यांबरोबरच सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. चित्रकला स्पर्धेचं परीक्षण चित्रकला शिक्षक सनी हजारे यांनी केले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी आशिष देशमुख, योगिता जट्टेवार, उमेश फुलंबरकर यांनी प्रयत्न केले. तसेच यशस्वी आयोजनाकरिता सामाजिक वनीकरण परिक्षेत्र आर्वीतर्फे वनपरिक्षेत्र अधिकारी कोमल जाधव यांच्या हस्ते कृषक कन्या विद्यालयातील मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक शिक्षिका यांना एक एक रोपटे देण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन व आभार आशिष देशमुख यांनी मानले. स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व सहभागी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वनपरिक्षेत्र कार्यालय आर्वी येथील कर्मचारी आदींनी सहकार्य केले.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.